तुम्ही तिच्यामुळे मला हात बी उचलायचा नाही काय.
काय तुला अजून गोडीत सांगतोय,
हा नासकी आहे ती. कोण आहे ती? नासकी पानसट.
खरंच सांगतोय, नीट बोल. काय
अजून त्या असल्या बायकांसाठी आहे ना मला लय भारी शब्द आहे, कळलं का?
हम्म तिच्याबद्दल काय बोल ना, माझं खरं डोकं हलतंय.
असल्या बायकांसाठी आहे ना लय भारी शब्द आहे.
तर नमस्कार मित्रांनो, तर व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की रितूचा बड्डे, तर रितूला बड्डेला Surprise गिफ्ट द्यायचं होतं, तर रितूसाठी गिफ्ट घेतलंय. आता हे गिफ्ट तुम्ही बघू शकता. तर आपण ही ओपन कधी, उद्या तिचा बड्डे, तर उद्या आपण तिकडे लोकेशनला पोहोचल्यानंतर ही गिफ्ट ओपन करणार आहे. आता घरी गेल्यानंतर तिच्यासोबत भांडण करणार आहे, तिला म्हणजे म्हणणार आहे चल तुझ्या तुझ्या तुला घरी सोडतो, मला तुला नांदवायचं बिंदवायचं नाही. म्हणजे कसं आहे ना, तिला लई दिवस झाला मी फिरवलं नाही. तिचं म्हणजे लग्न झाल्यापासून आम आम्हाला जेव्हा पोरगी झाली का, पोरगी झाल्यापासून आम्ही काय तिला फिरवलंच नाही मी कुठं. मग तिला फिरायला जास्त आवडतंय, तर तिला बड्डे Surprise Surprise देणार आहे. म्हणजे तिला मी जास्त असं फिरवत नव्हतो कुठं, तर आता मी तिला डायरेक्ट बाळूमामाला घेऊन जाणार आहे, बाळूमामाच्या दर्शनासाठी आदमापूरला. पण तिला इथनं जाताना सांगणार आहे की मला तुला नांदवायचं नाही, मी तुला तुझ्या आईकडे सोडणार आहे, असं तिच्यासोबत तिथं भांडण करणार आहे घरी. म्हणजे तिला Surprise भेटेल की खरंच बाबा आपल्या नवऱ्याने तिला तिथं नेलं. चला आता जास्त उशीर न लावता घरी जाऊया आणि जरा रिया रितूची रिॲक्शन बघूया. व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो, मला पण लय टेन्शन आलंय की तिच्यासोबत भांडण केल्यावर ती म्हणजे असं शिव्या बिव्या घालणार काय की, पण काय डिरिंग करूया चला, आणि गिफ्ट बिफ्ट पहिल्यांदा लपून ठेवूया. चला आता व्हिडिओ कंटिन्यू मित्रांनो बघा, वॉच करा.
प्रसाद कुठे फोन कोणा चालता विचारा त्याला एकदा विचारा.
कोणाचा?
अगं तुझा वैताग आलाय मला.
कसला
कसला काय कसला, लवकर का बाबर, चल निघित ना लवकर.
कसला आला होता? हा
काय
का बरं का बरोबर
तुला तुझ्या आईकडे सोडतो, चल. ए तू पण चल, तुला पण देतो सोडून.
लय बोलू नका काय
गबाबर पहिले चल, माझ्या घरात हाल पहिलं, तिथं राहायचं तिथं नाही.
नाही भरत. तुम्ही झाला अय तुम्ही झाला घरातून बाहेर नाही समजत.
तुला बोलायला यायला समजतंय नाही, सारखं शेक घ्यायचं काय करायचं.
हो बरोबर आहे ना. कोणाचा फोन आलता?
कुणाचा पण येऊ दे फोन.
फोन कोणाचा आलता?
हा आलता माझ्या दुसरी गर्लफ्रेंड आहे माझी, बायको आहे माझी दुसरी, तू गप्पा नको.
फोन कोणाचा आलता? होय बायको होय भटक भवानी ती कुत्री.
हा नीट बोल, ए नीट बोल, लायकीत राहून बोलायचं तुझ्या.
हड तुम्ही पण लायकीत राहून बोला, आणि तिची काय लायकी आहे ना ती पण कळते मला.
चल पहिलं का बाबर तू
नाही भरत, नाही भरायचं,
काय नाही बरं, बॅग बिग घ्यायचं निघायचं इथनं, तिथं थांबायचं बिमायचं नाही माझ्या घरात.
नाही नाही निघत आणि नाही निघत.
काय गरज आहे तुझी थांबायची?
काय गरज आहे मग? लग्न करताना कळलं नाही का कशासाठी केलं लग्न?
हा तुला लग्न करताना बोली करून केलं लग्न तुझ्यासोबत मी,
काय बोली केली ती? गर्लफ्रेंड करणार, एक बाजूला ठेवणार, ही बोली केली ती काय?
ती माझा प्रश्न झाला.
ती प्रश्न झाला ना मग ती लग्नाच्या आधी प्रश्न होता, आता प्रश्न नाही तसला.
तू माझ्या घरात राहायचं नाही विषय संपला.
राहणार
मला तो आवडत नाही.
आवडत नाही मग आधी कळलं नाही का?
हम्म आधी आवडत होती, आता नाही आवडत.
आधी कळलं नाही का आवडत नाही कशा ना?
आता मला दुसरी आवडती.
हा ती आता उगाच तोंडात लय भारी येते बोलायला.
मग येऊ दे की मग.
तुमची शपथ आता लय भारी येते बोलायला खरोखर.
पहिलं तुला नीट सांग, खरं येतं तर मग मला काय खोटं खोटं बोलते आतापर्यंत काय.
हा उगा डोक्यात जाऊ नका.
ती बॅग भर, खरंच सांगतो मी तुला सिरियसली.
नाही भरत. सिरियसली तुमची बॅग भरा आणि तुम्ही निघा. कुठली ठेवली असेल ना तिच्यापाशी जाऊन राहा.
तुला ए चल घराच्या बाहेर चल, नीट चल.
जावा चला तुम्ही घराच्या बाहेर.
तुला बोलायला समजतंय हो, घराच्या बाहेर.
नाही समजत.
काय फालतू पण लावला इथं?
फॅटी बॅनर.
दररोज उठलं ना सुटलं देवाची देवपूजा चुकत असेल, पण तुझी भांडण करायची चुकत नसेल.
तुमचं चुकतं का?
ती पोरगी आणि इकडं तू निघित नाही.
आता तर म्हंटलंय तू पण हाल म्हणून. हा लगेच मायाचं झालं काय?
ए, तुला तुझ्या आईसोबत जायचंय का माझ्यासोबत राहायचंय?
ती तुमच्याकडे राहणार पण नाही असलं तोंड बघून.
चल ती आवड बॅग घे पहिलं.
नाही राहत, सॉरी नाही जात.
कुठे ती बॅग? तुला मी नीट गोडीच सांगतोय, जा लवकर तुझ्या तुझ्या घरी जा, काय असेल ते तिकडे बघू आपण गेलो.
मी पण गोडीत सांगते. तुमचं गबाळ भरा आणि तुम्ही हाला.
मला सोडचिट्टी पाहिजे, सोडचिट्टी पाहिजे मला, सोडचिट्टी पाहिजे.
तुम आ मला नाही द्यायची, मला नाही द्यायची. कुठली ठेवली आहे ना आधी तिला माझ्या समोर आणा मग बरोबर.
आमची चल चल तिलाच भेटायला जाऊ, चल डायरेक्ट.
आलं इथं मी भेटायला झाला का?
ना ना आता लग्न
ती काय लय महाराणी लागून नाही गेली, तिला म्हणा इकडे या.
आमच्या लग्नाची साक्षी तू घ्या. चल आता लग्न करायला जायचं, चल बरं तुझं गाबा काय काय.
हा लग्नाची छकी छकी हे एवढी कशी पानचट आहे काय माहिती.
ए थांब थांब थांब,
लग्न झालेल्या माणसासोबत अफेअर ठेवती.
तुला काय करायचंय?
अरे एवढी कसली पानचट आहे, पानचट पानचट आहे, पानचट बाई सोबत अफेअर ठेवलंय, पानचट बाई सोबत अफेअर ठेवलंय.
तुझा तुझा आणि माझा विषय संपला, विषय संपला तिथं. चल तू पहिलं चल, तुला जायचंय तुला तुला दाखवतो आज.
नाही जात, हा नाही जात, जावा.
चल तुला दाखवतो आज कोण आहे ती माझी.
तुम्हाला पण तुम्हाला पण कळतंय की सोडचिट्टी कशी द्यावं लागते आणि कसं होतंय.
चल हा तयार आहे मी, चल मी येतो, चल कंप्लीट करायला.
दोघांच्या नावाची कंप्लेंट करते.
गबाबर पहिलं चल की मी सोडतो तुला.
माझी मी देते की कंप्लेंट जाऊन, मी देते की कंप्लेंट जाऊन.
तुला एकदा बोलायला कळतं का?
तुम्हाला पण एकदा बोलायला कळतंय का आवाज?
आवाज ओरडू नको, काढता येईल एक.
तुम्ही पण तुमचं पण बाद झालेलं झालं डोक्यावरनं.
काय डोक्याला झालंय?
हा काय काही काही
चल रे तू आवर, नीट सांगतो मी.
नाही जात. तुमच्या दोघांची कंप्लेंट करणार बरोबर. तुम्हाला आहे ना चक्की पिसायला लावून ना तेव्हा कळन बाहेर अफेअर कसं ठेवायचं आणि कसं नाही ठेवायचं.
चल कंप्लीट करायला मी तू स्वतः.
माझं मी करीन, बघील तुम्ही कोण आहे लागून गेले, तुम्ही घेऊन जाणार आणि तुम्ही म्हणाल तसंच का.
मग जाऊ ना मग मी
हा जावा, निघा निघा लवकर.
चांगले कपडे कुठे आहेत माझे? दुसरी बॅग दे, बॅग दे माझी. चल
घ्या ना तर बसा की. लाज वाटती का? अक्कल बिक्कल देवाने दिली का नाही? लेकरा समोर असलं बोलतात, असल्या भवानीसाठी एवढं माझ्या लेकराला मला घरातून बाहेर काढताय काय?
ऐक की मला तुझ्यासोबत राहायचं नाही, माझी बॅग देईन मी जातो.
हा ती एवढी प्यारी झाली काय भटक भवानी? ती भवानी आवडती मग आधी का कळलं नाही?
हा मला ती आवडते. हा काय आधी का कळलं नाही?
मग चालते ना, मीच जाते निघून. तुमच्या मनासारखं होते की म्हणजे तिच्या पण आणि तुमच्या पण.
मग मला आधीपासून तीच पाहिजे. बरं तुझी बॅग चल मी सोडा देतो तुला.
हा तुम्ही कशाला सोडताय? मला दिलेत की देवानं दोन पाय, आणि नंतर ना माझ्या लेकरापाशी आणि माझ्यापाशी या की मग तुम्हाला कळते.
कोण यायला लागले?
नाही नाही गेल्या गेल्या बारीनं ना गेल्या बारीनं माझ्या घरच्यांनी ना गोड बोलून मला पाठवलं तर होतं.
ए येत येत बीत नाही. हा
ह्या बारीनं कळते काय असते काय नाही.
चल अगं मी सोडा देतो तुझ्या घरच्यांना, तुझी कारनामे पण सांगतो की चल काय कारनामे करते ती.
काय गरज नाही, काय गरज नाही.
कशा पैशात घेते, कशा पैशात घेते शेक कशा पाय घेते माझ्या?
काय कारनामे केले मी? काय कारनामे केली? शप कशा आता तर तोंडानं बोलले की माझं बाहेर आहे म्हणून लाज पण वाटत नाही तसलं बोलायला.
मग ऐक की तुझ्या असल्या करण्यामुळं मी ठेवलंय बाहेर.
हा ठेवलंय ना, मग आता निघायचं.
हा
सॉरी मीच जाते की इथं मीच भरते माझं, मी जाते.
चल बरं की मग जाती जाती तसली धमकी देऊ नको, मी स्वतः हाकला लागलोय तुला.
अय मी धमकी ऐका ना, धमकी देत नाही, खरोखर जात असते.
मी ऐक की मी हाकला लागलो स्वतः.
धमकी देत नाही, मला तसलं धमकी द्यायला आवडतच नाही.
चालतंय बरं बॅग चल.
हम्म माझी मी जाते, माझी मी जाते.
हा जायला पैसे बिशे देणार नाही मी, मी इथनं सोडतो तुला.
जा, काय गरज नाही तुमच्या पैशाची पण आणि तुमची पण गरज नाही.
हम्म हम्म चल आवर, चल चल तुला सोडतो आता.
हा जा
काय जावा
मीच जाते की निघून.
ए तोंड घेऊन तिकडे जाऊन इकडे येतो.
इकडे.
तसलं बोलू नका, नीट बोला.
हा ती माझी पोरगी इथे ठेवायची, निघायला बघायचं.
हा नीट बोला, नीट. देवानं तोंड दिलं का? मागाशी तर लय बोलत होते ना, आता लगेच माझी पोरगी झाली काय?
हा हा झाली.
हा
मी तिला सांभाळायला ही आहे की तिकडे ऐक की, तिकडे जाऊन मला तिची हाल करायचं नाही ती.
काय बघितलं बघितलं ना किती समजता. तुम्ही हाल करता, मी नाही करत.
हा त्या पुरीकडे त्याच्यामुळे म्हणलं त्या पुरीकडे लक्ष पण देणार नाही.
माझ्याकडे राहील ना उलट चांगली तर राहील. होय.
आता तर कुठे तिथे ती चोवीस तास मोबाईल असते की आता धरा.
अरे देवा, स्वतः किती मोबाईल मध्ये गेम खेळत बसता आणि दुसऱ्यांना नाव ठेवता काय?
ती बाकीचं मला बोलू नको.
हा तुम्ही पण बाकीचं मला बोलू नका.
तू तुला माझ्यासोबत नीट राहायचं नाही का?
आता मला राहायचं पण नाही आणि काहीच नाही. मला इथं जायचं, इथून जायचं आता.
हम्म
नाही राहायचं मला आता इथं.
तू नीट राहिली तर मी तुला नीट ठेवल, पण तू मला फोन बिन करायचं बंद कर.
काय गरज नाही आता. आता आता म्हंटले ना तुम्ही माझं बाहेर आहे तर आता तिच्यासोबतच राहावा का? मी जायचं म्हटल्यानंतर लगेच बदललं काय?
जायचं मी तुला सोडणारच आहे.
मी जाणार, तुम्ही सोडणार काय?
हा पण तुला मी लास्ट चान्स देतोय.
मी जाणार. एक चान्स मीच तुम्हाला दिलता, तुम्ही मला चान्स देऊ नका.
हा
मी तुम्हाला चान्स दिलता नीट राहता म्हणून.
कसं आहे ना, त्या पुरीकडे बघून मी तुला चान्स देतोय.
तुम्ही मला ऐका ना,
आपल्यामुळे तिच्या हाल नको.
तुम्ही हाल करताय, तुम्ही हाल करताय, मी करत नाही.
हा
मी
तुला राहायचं असेल तर एक मिनिट थांब, तिला बाहेर ठेवतो, तू घरी राहा.
हा तुम्ही जावा की निघा.
राहणार नाही तू.
तुम्हाला मी हकलते आणि माझ्या लेकराला पण अजिबात हात पण लावायचा नाही. बाहेर लपड केलं ना तिकडच.
लेकरू लेकरू तुझं पण नाही, माझं आहे ती लेकरू.
तुमचं तुमचं आहे होय, माझं नाही होय.
हा ठेव तिला इथं, तुला कुठं जायचं तिकडे जाणार, आणि तिला इकडं.
ती येत पण नसती तुमच्याकडे. तिला सवय लागली माझी.
नाटक करू नको, तू खरं कांटाळी करशील माझी.
हा कंटाळी खाशी तसलो मारहाण करायचं ना तिला करा जाऊन.
काय हा हम्म
ठेवली आहे ना, ठेवली आहे ना, बिनलाजी बाईला ठेवली आहे ना. तिला एवढी पण अक्कल नव्हती.
लय बोलू नको, चल भर मग कपडे.
तिला लाज आहे का? तिला लाज आहे का?
तू तिचं बोल ए तिच्या तुला खाली खाली हात कर, खाली हात कर.
एका एक लेकराचा बाप माणूस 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 माणसासोबत अफेअर ठेवले, माणसासोबत.
मग काय बाहेर सोबत आपली ठेवतात काय?
नाही नाही, तिने तिनं माणसासोबत अफेअर ठेवले. मग तुम्ही काय बाहेर कोणासोबत ठेवले अफेअर?
हा पुरी सोबत ठेवलं
हा आणि तिनं माणसासोबत ठेवले की.
मग ठेवली की.
हा तिला लाज पण कशी वाटली नाही? लग्न झाले, एका लेकराचा बाप आहे आणि नासकी आहे ती, नासकी.
तू तिच्याबद्दल काय बोलू नको, तिच्याबद्दल मला काय बोलणार? नीट बोल. हा
हा तुम्ही तिच्यामुळे मला हात बी उचलायचा नाही काय?
काय तुला अजून गोडी सांगतोय,
हा नासकी आहे ती. कोण आहे ती? नासकी पानसट.
खरंच सांगतोय, नीट बोल. काय
अजून तर असल्या बायकांसाठी आहे ना मला लय भारी शब्द आहे, कळलं का?
हम्म तिच्याबद्दल काय बोल ना, माझं खरं डोकं हलतंय.
असल्या बायकांसाठी आहे ना लय भारी शब्द आहे.
तिच्याबद्दल काय बोलायचं नाही, हिला ठेव मग तू निघ. चल आता तुला आता मला नांदवायची नाही, तू तिच्याबद्दल वाईट बोलली ना विषय संपला.
ऐ मी राहतच नाही तुमच्याकडे आणि मी स्वतः राहत नाही. आता दहा वेळा जरी आले ना, दहा वेळा जरी आले ना तरी मी येत नसते.
तुला मी एक चान्स दिलता, आता तू माझ्या एक मिनिट ऐक की, तू माझ्या पायात नाक जरी घासलं का तरी आता तुला नांदवत नसतो.
कोण नाक घासणार?
काय हा
ती स्वप्न बघा तुम्ही, मी तुमच्या पायात येऊन नाक घासणार, ही स्वप्न बघा. काय ती नाक घासत येईन तुमच्याकडं, मी नाही येणार.
कोण ती तर आहे.
मी हा
हा ती माझ्यावर प्रेम करते म्हणल्यावर येणार की.
हा असल्या माणसासोबत कोण प्रेम करणार जी बाहेर बाहेर लपडी ठेवतं?
हा
असल्या माणसासोबत काय प्रेम करून आयुष्याची वाटोळ करून ठेवायचंय का?
तुझ्यासोबत तर कोण प्रेम करणार आहे?
आम्हाला करूनच घ्यायचं नाही प्रेम.
हा
संपलं, एका सोबत केलं ती भोगायला लागलं की मला लय भारी.
हा तेच ग, मी तुझ्यावर प्रेम करून किती झाले?
हा मला पश्चाताप झालाय तुमच्यावर प्रेम करून, प्रेम करून पश्चाताप झालाय, प्रेम करून पश्चाताप झालाय.
मला झालंय, मला मला तुलाही बोलू नको काय, की तू तोंडला तोंडाचा पट्टा चालवू नको.
हम्म
चल तुला सोडतो.
तुम्ही सोडू नका, मला देवानं पाय दिलेत, माझी मी जाते.
चल निघ मग. हो बाय.
आणि निघ मग तुम्ही निघा, माझी मी जेव्हा जायचं तेव्हा जाईन. का तुम्ही मला काय कोण बोलणार आहे?
कधी जाणार? चालते जातो मग मी, आणते इकडे पुरीला.
हा तिला तिला हात पण लावायचा नाही.
तू उगाच लांब उभा का तू ये ग, चल इकडे आलो ये.
बरं घ्या बरं तिला. तुला जायचंय का बापाकडे?
अरे आरो चल, तुला कॅडबरी देतो बाळा, चल.
होय, कॅडबरी वर काय? तिला सोडा गपचूप, तिला सोडा गपचूप.
सोड दिला तुला एकदा बोलायला का ते आबाडगिरी करून तिला आणि इकडे वाजवील एक चापट.
हम्म तुम्ही आंबटगिरी करू नका. हा वायगीन एक चारपटी, वायगीन एक चारपट.
हे आरू ये चल, मार तिला आणि इकडे माझ्याकडे चल. आरू मार तिला चापट, मार तिला.
आरो जायचं नाही त्या माणसाकडे, असल्या माणसाकडे जायचं नाही अजिबात.
आरू मार, तुला चॉकलेट देतो, मार एक चापट मार.
ते ऐकणार तुमचं.
तुला मी नीट सांगतो, जागी लवकर. माझ्या तोंडासमोर थांब पण नको. तुझं मला तोंड बघायची पण इच्छा नाही आता.
अहोय, आणि लग्न करताना हीच तोंड लय आवडत होतं की तास तास दोन दोन तास बोल.
आता इच्छा नाही, इच्छा नाही.
हा ना, आता दुसरा गटरीचा मुखडा आवडायला लागला असं ना, गटर आवडायला लागला असं म्हटल्यानंतर ना बरोबर आहे.
हा हा
हा चला चाललेच मी.
आवडतीये हा, ते तिकडे जाऊन इकडे इकडे बॅग
अय चालले मी, उगा डोकं फिरू नका.
तुला नीट सांगितलं आता कसं.
तुम्हाला पण नीट सांगितलेलं कळतं का? चालले मी. लय सोडायचं म्हणताय ना घरी जाऊन, चला आता मला माझ्या घरी सोडा आणि तुम्ही पण या. कसं माझ्या घरच्यांना आहे ना गेल्या बारीनं वाचले होते हो, ह्या बारीनं वाचणार नाही.
अरे काय तुझ्या घरच्यांना भीतू भीतू चल आवर, चल चल बॅग घाल.
हा चला की, चला काढा तेवढी बॅग, उपकार करा.
काय तुझ्यात काय नोकर नाही कामाला नाही तुझ्यात, आण तिला इकडे.
आता एवढ्या दिवस राबले की तुमच्या, द्या आता ते तिकडची बॅग काढून बेड खालची.
तुला आण तिला इकडे, काय तुझी तुझी बॅग भर कपडे निघ लवकर इथनं.
निघ नाही तुम्ही पण यायचं कळतंय की.
चल ये तू सोडायला, चल चल.
हा चला चला, राहू दे तिकडे कपडे तिकडे राहू दे.
काय कपडे बिपडे काय भरायची काय गरज नाही, हाय असंच चल.
हा चला चला चला.